स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ZP भरतीबाबत महत्त्वाचे मोठे ठिकाणी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट बघण्या अगोदर सर्वांना सूचना आहे, सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे की आचारसंहिता ठिकाणी लागणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहिता ठिकाणी जाहीर होणार आहे आणि जर आचारसंहिता ठिकाणी जर लागल्या तर तुमचे जर एक्झाम या ठिकाणी झाल्या नाहीत तर विद्यार्थी मित्रांनो, आचारसंहितेच्या दरम्यान तुमची एक्झाम होणं कठीण आहे आणि एक्झाम या ठिकाणी होणार नाही हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. तर तुमचाही विचार आहे किंवा तुमचाही या ठिकाणी प्रयत्न असेल की आचारसंहितेच्या अगोदर तुमच्या ठिकाणी एक्झाम झाल्या पाहिजे, हे तुम्हालाही वाटतं आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, खरोखर आचारसंहितेच्या अगोदर तुमची एक्झाम होतील का किंवा विद्यार्थी मित्रांनो आचारसंहितेच्या नंतर तुमची एक्झाम होतील, नेमकं एक्झाम होणार आहे की नाही ZPचा हा प्रश्न तुम्हाला पडला आहे. आता एक्झाम मित्रांनो कोणकोणत्या पदाच्या बाकी हे तुम्हाला माहिती आहे. पहिल्या विद्यार्थी मित्रांनो ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेविका असेल, हे सर्वात महत्त्वाचे मोठे पद आहेत. यासाठी मित्रांनो सर्वात जास्त अर्ज आलेले आहेत. जवळजवळ मित्रांनो 50% जी काही पदभरती ती मित्रांनो ह्या पदांची आहे आणि जास्त अर्ज मित्रांनो ह्या पदांसाठी आलेले आहे. आता जी जर एक्झाम झाली नाही तर विद्यार्थी मित्रांनो काय होणार, तर मित्रांनो ZPची जी प्रोसेस आहे त्याला ठिकाणी अर्धच म्हणता येत, कारण मित्रांनो अजूनही जे मेन पद आहे त्यांची एक्झाम झालेली नाही आहे. ती एक्झाम झाल्याच्यानंतर मित्रांनो पुढील ठिकाणी जो मार्ग आहे त्या ठिकाणी मोकळा होणार आहे. आता हे पदांची एक्झाम का होत नाही त्यामागचं कारण सांगितलं जातं की पेसाचा निर्णय. आता मित्रांनो पेसाचा निर्णय कधी होणार आहे, तर पेसाचा निर्णय मित्रांनो 9 तारखेला होणार आहे. लक्षात घ्या, पेसाचा निर्णय या ठिकाणी 9 तारखेला होणार आहे. म्हणजे मित्रांनो पेसा भरतीबाबत अपडेट 9 तारखेला येणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो 9 तारखेला ही जर काही निर्णय झाला किंवा जर फायनल ठिकाणी डिस्पोजल जर आला तर विद्यार्थी मित्रांनो तुमचा जो काही रिझल्ट आहे, जो काही तुमची एक्झामचा मार्ग आहे तो ठिकाणी मोकळा होणार आहे. आणि जर फायनल डिस्पोजल जर नाही आला तरी तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. पण आता विद्यार्थी मित्रांनो हे सर्व काही ग्रामविकास विभागावर आहे की विद्यार्थी मित्रांनो त्यांना एक्झाम कंडक्ट करायची की नाही. जर त्यांना एक्झाम कंडक्ट करायची असेल तर ते मित्रांनो ठिकाणी जानेवारीच्या एंडिंगपर्यंत, लक्षात घ्या, जानेवारीच्या एंडिंगपर्यंत एक्झाम कशीही करून ते घेऊ शकतात जर त्यांनी ठरवलं तर. आणि जर विद्यार्थी मित्रांनो त्यांना एक्झाम घ्यायची नसेल तर ते मित्रांनो एक्झाम घेणार नाही. आचारसंहिता जरी जाहीर झाल्या, आचारसंहिता जरी जवळ आल्या तरी ते एक्झाम घेणार नाही. आता हे त्यांच्यावरती की त्यांना एक्झाम घ्यायची की नाही. आता विद्यार्थी मित्रांनो हे सर्व काही मी तुम्हाला सांगून दिलं आहे की आचारसंहितेच्या अगोदर तुमची एक्झाम झाल्या पाहिजे. जर आचारसंहितेच्या अगोदर तुमची एक्झाम झाल्या तर मित्रांनो ZPची खऱ्या अर्थाने ठिकाणी प्रोसेस कंप्लीट होऊ शकते. कारण मित्रांनो एक्झाम झाल्याच्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे, रिझल्ट जाहीर करणं, विद्यार्थ्यांना जॉईनिंग देणं, हे मित्रांनो इझी आहे. तुम्हाला ठिकाणी ती संपूर्ण प्रोसेस मित्रांनो करायची आवश्यकता नाही. पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की एक्झाम घेणं. आणि एक्झाम मित्रांनो कोणत्या पदांची बाकी आहे, आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेविका हे मोठे पद आहे, त्यांची एक्झाम या ठिकाणी बाकी आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो यांची एक्झाम होणं खूप गरजेचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो एक्झाम यांची कधी होणार तर जानेवारीच्या अखेरपर्यंत ही एक्झाम झाली पाहिजे हे नक्की, कारण आता आचारसंहिता कधी लागणार आहे बघा, लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता फेब्रुवारी अखेर मित्रांनो जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेकडून वेळेत मित्रांनो पवित्रवर जाहिराती अपलोड होणे आवश्यक असून त्यासाठी 5 जानेवारीपर्यंत मुदत असणार आहे. आता बघा मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी काय सांगितलं या बातमीमध्ये, आचारसंहितापूर्वी मित्रांनो जिल्हा परिषद शिक्षणाला देखील नेमणुका द्या असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यासाठी मित्रांनो जे काही पावले आहेत त्या ठिकाणी उचलण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो सर्व ठिकाणी प्रोसेस लवकरात लवकर करा, जेणेकरून आचारसंहिता लागण्याच्या अगोदर सर्व जे काही मित्रांनो शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक त्यांना देखील नेमणुका द्या, हा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. त्याचप्रकारे मित्रांनो जर ZPची जी काही एक्झाम आहे त्या एक्झाम जर या ठिकाणी घ्यायची असेल तर मित्रांनो त्या दृष्टीने या ठिकाणी पावले उचलली पाहिजे, तेव्हाच मित्रांनो तुमची एक्झाम होऊ शकतात. आता विद्यार्थ्यांनो ह्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे तर जे ग्रामविकास मंत्री आहेत त्यांना तुम्हाला ठिकाणी कॉल करायचे, त्यांना तुम्हाला ईमेल करायचे, त्यांना तुम्हाला निवेदन द्यायचे, त्यांना मेसेज करायचे, त्यांना विनंती करायची आहे की सर लवकरात लवकर ZPची एक्झाम कंडक्ट करा, आचारसंहितेच्या अगोदर एक्झाम देखील झाल्याच पाहिजे. आणि हेही त्यांना सांगितलं सर पेसाचा निर्णय काय होणार आहे, सर पेसाबाबत काय अपडेट आले का, एक्झाम होणार आहे की नाही होणार, एक्झाम कधीपर्यंत होऊ शकतात, याविषयी आम्हाला काही माहिती प्रोव्हाइड करा. जर मित्रांनो जास्त विद्यार्थ्यांनी त्यांना जर असे मेसेज केले किंवा त्यांना कॉल केले किंवा त्यांना प्रश्न विचारले आणि तेही मित्रांनो रिस्पेक्टिव्हली सर्व नियमांचं पालन करून सर्व ठिकाणी मित्रांनो गोष्टींची काळजी घेऊन व्यवस्थितपणे जर तुम्ही त्यांना प्रश्न विचारले तर तेही तुम्हाला व्यवस्थितपणे उत्तर देतील. आता विद्यार्थ्यांनो हे तुमच्यावरती आहे, जर तुम्ही चांगल्या शिस्तीमध्ये त्यांना प्रश्न विचारले तर तेही तुम्हाला चांगल्या शिस्तीमध्ये आन्सर देऊ शकतात. पण बहुतेक विद्यार्थी असे मित्रांनो की त्यांना व्यवस्थितपणे प्रश्न विचारत नाही किंवा मित्रांनो त्यांना ठिकाणी व्यवस्थितपणे बोलत नाही, त्यामुळे मित्रांनो जे मंत्री असतात तेही तुम्हाला ठिकाणी चांगले आन्सर देत नाही. म्हणून मित्रांनो सर्व नियमांचं पालन करून काळजीपूर्वक तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता, निवेदन देऊ शकता, ईमेल करू शकता, जेणेकरून त्यांच्याकडून तुम्हाला ठिकाणी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळेल आणि त्यानंतर मित्रांनो तुमचे एक्झाम कधी होतील हेही ते बघतील. कारण मित्रांनो जास्त विद्यार्थ्यांनी जर प्रश्न विचारले तर त्यांच्यावरही मित्रांनो प्रेशर येईल आणि तेही विचार करतील की हां जास्त विद्यार्थ्यांची मागणी आहे की ZPची एक्झाम कंडक्ट करायची आहे, तर मग मित्रांनो तेही त्या विभागाला आदेश देतील आणि एक्झाम लवकरात लवकर कंडक्ट करण्याचे ते सांगतील आणि एक्झामची प्रोसेस कुठपर्यंत आली हेही ते विचारू शकतील. म्हणून मित्रांनो लवकरात लवकर तुमच्या एक्झाम ॲडमिशन झाल्या पाहिजे, जानेवारी अखेरपर्यंत तरी तुमच्या एक्झाम झाल्या पाहिजे, जेणेकरून मित्रांनो कमीत कमी तुमचा जो काही रिझल्टचा मार्ग आहे तो ठिकाणी मोकळा होऊ शकतो. तर हीच अपडेट तुम्हाला प्रोव्हाइड करायची होती की तुम्हालाही प्रयत्न करायचे, तुम्ही त्यांना ट्वीट करा, त्यांना ईमेल करा, मेसेज करा, निवेदन द्या, पण विद्यार्थ्यांनो एक्झाम जानेवारीच्या अखेरपर्यंत ठिकाणी झाली पाहिजे यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्या टीममार्फत आपल्या चॅनलमार्फत पुरेपूर ठिकाणी प्रयत्न केले जाणार आहे. विद्यार्थ्यांनो स्वतः आपण या ठिकाणी कॉन्टॅक्ट करणार आहोत, त्यांना संपूर्ण त्यांना ठिकाणी जी माहिती आहे, जी या ठिकाणी रियालिटी चालू सध्या विद्यार्थ्यांची मागणी काय, विद्यार्थी कशा ठिकाणी प्रेशरमध्ये आहेत, सर्व त्यांना ठिकाणी सांगणार आहोत, जेणेकरून मित्रांनो त्या दृष्टीने तेही लवकरात लवकर पावलं उचलते. तर तुम्हालाही प्रयत्न करायचे आहे. तर हीच विद्यार्थ्यांनो ह्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला अपडेट द्यायची की तुमचे जे एक्झाम आहे त्या ठिकाणी झाल्याच पाहिजे जानेवारी अखेरपर्यंत, नाहीतर मित्रांनो आचारसंहिता लागेल आणि त्यानंतर तुमची एक्झाम या ठिकाणी होणं कठीण होईल. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.